आणि तिसरं कडवं आहे की त्या स्त्रीने काय परिधान केलेलं आहे याच्यासाठी. नेसलीस नारी खाशी काळी काळी चंद्रकळा, काळी काळी चंद्रकळा, सूर्यनारायणाच ग कुंकू सोबत या भाळा, कुंकू सोबत या भाळा, मोरांनी ग नाच दिला, कोकिळेन दिला गळा, कोकिळेन दिला गळा, कोर चंद्राची पोर इंद्राची पठ्ठे बापूची पवळा राणी ग.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. जे या कडव्यामध्ये तिने काळी चंद्रकळा नेसलेली, सूर्यनारायणाचं कुंकू लावलेलं आहे, म्हणजे असं तिचा ते कुंकू लावलेलं आहे ते, आणि की तिला मोराने नाच दिलेला आहे आणि कोकिळेने गळा दिलेला आहे असं वर्णन केलेलं होतं. तर अशी ही तीन कडवी मी लिहिलेली होती. यस, याच्यात कुठेही असं नाही की मी जगदीश खेबुडकरांशी बरोबरी वगैरे, तर अजिबातच नाही. म्हणजे त्यांच्या पायाच्या धुळी इतकी सर नाहीये, पण अभ्यास करताना मी नक्कीच त्यांना एक गुरुस्थानी ठेवून मी ही कडवी लिहिलेली होती. तुम्हाला ही कडवी कशी वाटली तर मला नक्की सांगा. आवडली असल्यास, नाही आवडली किंवा काही सजेशन्स असतील तर तरीही नक्की सांगा. आणि आणखी कुठल्या गाण्याविषयी तुम्ही सुचवाल का ज्या गाण्याची कडवी मी लिहावी, तर तीही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका.